महाविकास आघाडीकडून शहरात आक्रोश कँडल मार्च, दोषींवर कठोर कारवाई करून आरोपीला फाशी देण्याची केली मागणी. मागील काही दिवसात बदलापूर आणि काझीखेड येथे विद्यार्थिनींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनांचा निषेध व्यक्त करीत shegaon शहरात महाविकास आघाडीकडून या घटनांचा निषेध नोंदवून पीडितांना न्याय मिळावा यासाठी कँडल मार्च काढण्यात आला. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाच्या काँग्रेसच्या नेत्या सौ स्वातीताई वाकेकर यांच्या नेतृत्वात गुरुवारी सायंकाळी अग्रेसन चौक येथून कँडल मार्चला प्रारंभ करण्यात आला. शिवाजी चौक, गांधी चौक, शिवनेरी चौक, डॉक्टर आंबेडकर चौक, लहुजी वस्ताद चौक मार्गे शिवनेरी चौक येथे पोहोचून मार्च समारोप करण्यात आला.
आज shegaon येथे एक कॅन्डल मार्च आयोजित केला आहे. सातपुडा परिवार आणि समस्त शेगावातील नागरिक असतील, महिला असतील, पालक असतील. खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या देशामध्ये परस्त्रीचा सन्मान केला जातो ही आपल्या शिवाजी महाराजांची शिकवण आणि त्या शिकवणीच्या या देशामध्ये आज महिलांवर अन्याय अत्याचार होत आहे. कलकत्ता येथील डॉक्टर असतील जिच्यावर त्या ठिकाणी बलात्कार करून खून केला गेला, ही घटना होतच नाही तर गेल्या दहा दिवसाआधी बदलापूरला एक चार वर्षीय आणि सहा वर्षीय मुलींवर त्या ठिकाणी बलात्कार केला गेला आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटना आपल्या देशात आणि राज्यात घडत आहेत. कुठेतरी महिला असुरक्षित आहेत, मुली असुरक्षित आहेत, बालक असुरक्षित आहे, ही भावना सर्व समाजामध्ये पेटून उठत आहे. कुठेतरी या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. कुठे न्याय मागायला जर गेला असेल तर या ठिकाणी आपण पाहतो आहे की आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो. एक बदनापूरची त्या मुलीची आई जी गरोदर आहे ती त्या ठिकाणी कंप्लेंट करायला गेली, तिला अकरा तास गरोदर महिलेला एक स्वतःला न्याय मागायसाठी, स्वतःच्या मुलीलावर जर अन्याय झाला त्याच्या विरोधात आवाज उठवायसाठी जर ही शासन जर संवेदनशील नसेल तर या ठिकाणी ह्या सर्व महिला शक्ती जागरूक होऊन त्यांना जागा करतील आणि लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी कुठेतरी आज सुरक्षेची गरज आहे.
आमचं म्हणणं आहे की कडक शासन झालं पाहिजे ज्या नराधमाने ही घटना केली असेल. एवढंच नाही तर आज अकोला असेल, काझीखेड असेल, या ठिकाणी देखील बऱ्याच महाराष्ट्रात ह्या घटना घडत आहेत. महिलांच्या सुरक्षेविषयी कायदे झाले पाहिजेत आणि या सरकारनं बेजबाबदारपणे असं कार्य न करता खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणीला भाऊ म्हणून, पाठीराखा म्हणून तिला खऱ्या अर्थानं सुरक्षा.